विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, तुळशीचा हार तुला दिसतो छान. पंढरपुरात वृंदावन, तुळशीचा हार तुला दिसतो छान. उभी तुळशी बनात, उभी तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या दारात, तुझ्या या दारात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या डोक्यात माळतोस गजरा. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या डोक्यात माळतोस गजरा. चोरून क्षणात, चोरून क्षणात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.
विठ्ठल विटेवर दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा... विठ्ठल विटेवर दिसतो कसा रुक्मिणीला पाहून हसतो कसा... या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. धन्यवाद.